नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मला ना suki macchi खायची खूप इच्छा झाली होती. मी मूळची अलिबागची, म्हणजे माझं माहेर अलिबाग आहे आणि माझ्या घरी मच्छी आमच्या दारावरच येते, म्हणजे मच्छीवाली मावशी घेऊन येते मच्छी आमच्या इथे. त्यासाठी ना स्पेशली आम्हाला मार्केटमध्ये मच्छी आणावं जावं लागत नाही. हां, पण जर काही कधी मोठी मच्छी खावी लागली तर आम्ही जातो, पण मोस्टली आम्ही नाही जात, कारण मावशी येतात मच्छी घेऊन. आणि जरी कधी वाटलं तर सुकी मच्छीसुद्धा स्टोअर केलेली असते, ती आम्ही खातो. आम्ही कधी कधी ना नाश्त्याला मस्त फोडणीच्या कण्या, वाकटीचं कालवण आणि भाजलेले बोंबील असे हे खातोच. हे कॉम्बिनेशन म्हणजे खतरनाकच. कोणी कोणी ट्राय केलं आहे कॉम्बिनेशन नक्की सांगा. मग विचार केला आज हेच कॉम्बिनेशन करायचं, पूर्ण सुकी मच्छीची थाळीच करायची. म्हणून मी कण्या करायला घेतल्या. आता कण्या म्हणजे काय, तर कण्या म्हणजे तुटलेले तांदळाचे कण. हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला समजेल. ते आपल्याला स्वच्छ धुवून सुकून वापरावे लागतात आणि मग भाजून त्याचा वापर केला जातो. आईने मला कण्या भाजूनच दिल्या होत्या, म्हणून मी भांड्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये लसूण, कांदा, मिरची, हळद, हिंग, मीठ टाकून त्यावर कण्या टाकल्या. त्या कण्या थोड्याशा तेलावर फ्राय केल्या. नंतर त्यात पाणी टाकलं. 1 वाटी कण्यांना 3 वाटी पाणी असं प्रमाण आईने सांगितलं होतं. नंतर सेम भात जसं आपण करतो ना तसंच हे करायचं आहे. त्याच्यानंतर कण्या वाफेवर द्यायच्या वेळी थोडीशी कोथिंबीर टाकली. नंतर वाफेवर 5 मिनटं स्लो गॅसवर कण्या रेडी झाल्या. नंतर वाकट्यांचं कालवण करायला घेतलं. मला माझ्या आजीच्या हातचं कालवण खूप आवडतं. ती थोडंसंच कालवण करते, पर सुंदर, एवढं सुंदर की मी आता तुम्हाला शब्दात तर नक्कीच सांगू शकणार नाही. टोपामध्ये तेल घेतलं, त्यावर लसूण, हळद, हिंग, मसाला, मीठ घेतलं. मी वाकट्या गरम पाण्यात ठेवून दिल्या होत्या, कारण आधीच सुक्या मच्छीचा वास एवढा स्ट्रॉंग असतो, तो मोडण्यासाठी आणि त्यासोबत त्या धुवूनही निघतात आणि व्यवस्थित शिजतातही. हे मी 10 मिनटं गरम पाण्यात ठेवून दिले होते. त्याच्यानंतर ते पाणी फेकून देऊन त्या मसाल्यामध्ये मी वाकट्या टाकून घेतल्या आणि पाणी टाकलं. एक उकळ आल्यानंतर चिंचेचं पाणी चवीपुरतं टाकलं. माझी आजी ना कांदा सालं वगैरे काढून अख्खाच कांदा त्या कालवणामध्ये टाकते. त्याची टेस्ट तुम्ही बघाल ना, एवढी सुंदर लागते. पण मी काय केलं, आपण जसे चायनीजला कांदा छोटा छोटा कट करतो जशा पीसेसमध्ये, तसं हे मी थोडासा कांदा टाकला, कारण मला खरंच ती टेस्ट हवी होती आजीच्या हातची. नक्कीच तशी तर चव नव्हती, पण मला जसं हवं होतं ते नक्की मिळालं ह्याच्यामध्ये. तर त्याच्यानंतर पुन्हा एक उकळ काढली आणि बस रेडी आहे आपलं मस्त झणझणीत वाकट्यांचं कालवण. मग मस्त त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि ते साईडलाच ठेवून दिलं.
2 दिवसाआधी मी मुळा आणला होता, मला पराठा करायचा होता. तर त्याच्यावर मुळ्याची पानंसुद्धा होती, जी कवळी होती. तरीसुद्धा मी त्या काकांना विचारलं की काका, ही पानं मी यूज करू शकते का भाजीसाठी? तर ते काका म्हणाले हो नक्की घेऊन जा, त्याची भाजी बनव मस्तपैकी खा. तर पॅन घेतला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेलावर लसूण मस्त फ्राय करून घेतला, कांदा टाकला, मिरची टाकली, मग त्याच्यावर हळद हिंग टाकलं. सेम इथे सुद्धा मी sukat गरम पाण्यामध्ये टाकली होती, त्यातल्यानंतर पाणी मी फेकून देऊन sukat पॅनवर टाकली. त्याच्यानंतर मस्त मिक्स केला, त्याच्यानंतर त्यावर मुळा टाकला, त्याच्यावर थोडासा मी मसाला टाकला. मसाला टाकल्यानंतर मी टाकलं मीठ आणि आपण जशी भाजी करतो मुळ्याची तशीच ही भाजी मी केली आहे, काही पद्धत वेगळी नाही आहे. फक्त इथे ॲडिशनल मी sukat टाकली होती, बाकी जशी भाजी आपण मुळ्याची करतो तशीच इथे भाजी करायची आहे. आणि मी मस्त ती 2 वेळा वाफेवर सुद्धा दिली होती, तर कारण ती व्यवस्थित शिजावी. जशी आपण पालेभाजी करतो तशीही मी वाफेवर टाकली आणि व्यवस्थित शिजवून घेतली. आणि येस, इथे आपली रेडी झालेली आहे भाजीसुद्धा. ही नॉनव्हेज भाजी आपण बोलू शकतो. येस, नक्कीच. बरं, अजून मौके पे चौका म्हणजे भाजलेले बोंबील. माझी मामाची आई म्हणजे आजी, ती कण्या आणि वाकटीचं कालवण असलं की सुके बोंबील किंवा छोट्या वाकट्या हमखास भाजायचीच, आणि तेही चुलीवर. मी इथे गॅसवर भाजले, कसे बसे भाजले पण व्यवस्थित भाजले गेले. आता तर मला खूपच भूक लागलेली, मग पटापट पटापट जेवण वाढलं, आमच्या आजींना दिलं, त्याच्यानंतर मी माझ्यासाठी घेतलं आणि पोट भरून जेवले. जेवताना इतकं छान वाटत होतं, जसं मला हवं होतं तीच टेस्ट, थोडी हलकी बदल होती, कारण तेव्हा ते आई आणि आजी करायची, इथे मी केलं होतं. पण हो, माझ्या क्रेविंग सॅटिस्फाय झाल्या आणि मी खरंच पुन्हा करणार, नक्की करणार. आणि तुम्ही ह्यातलं काय काय ट्राय केलं आहे किंवा ट्राय करणार आहात मला प्लीज नक्की कमेंट करून सांगा. आणि suki macchi कोणाकोणाला आवडते ते सुद्धा सांगा. आणि ही sukat आणि मुळाची भाजी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा हां. Thank you so much for watching.